आपण आहोत मुंबईच्या दादरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की केईएम रुग्णालयाचे सर्व डॉक्टर टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. मध्ये चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी या ठिकाणी केईएम रुग्णालय, नायर रुग्णालय, सायन रुग्णालय, कुपर रुग्णालय तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व समता सैनिक दल व बौद्ध उपासक आपण पाहू शकता की केईएम रुग्णालयाचे सर्व डॉक्टरांची टीम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे की दादर चैत्यभूमी या ठिकाणी सेवा करण्याकरिता आज या ठिकाणी संपूर्ण डॉक्टरांची टीम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या अनुयायांची देखभाल करण्याकरिता केईएम रुग्णालयाचे डॉक्टर महापरिनिर्वाण दिन आहे, काय अभिवादन कराल?
आज बाबासाहेब परमपूज्य महामानव डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि भारतातूनच नव्हे तर भारताच्या बाहेरूनही लोक दुरून इथे बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण निर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करायला येतात. इथे हे पब्लिक UP, Bihar वगैरे वरून येते. इथं 4-4, 5-5 तास लाईनमध्ये लागते आणि चैत्यभूमीला पोहोचोपर्यंत त्यांचा पूर्ण थकवा आलेला असतो, शरीरात ताण नसतो. तेव्हा त्यांचे काही त्रास असतील, त्यांना काही डिहायड्रेट झाले असेल तर आम्ही तिथे ORS देऊन त्यांना ट्रीटमेंट देऊन त्यांची सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि याच प्रकारे आम्ही आमची आदरांजली बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनी देण्याचा प्रयत्न करीत असतो.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत कस्तुरबाचे अमोल सरोदे देखील डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर, काय सांगाल, अभिवादन कसं कराल?
आज या पावन बाबासाहेबांच्या पावन स्मृती चैत्यभूमी आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकोज असोसिएशन, भारतीय बौद्ध महासभा, जयंती उत्सव कमिटी आणि महाराष्ट्र असोसिएशन रेसिडेंट डॉक्टर या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने इथं मोफत वैद्यकीय चिकित्सा आणि औषध वाटप शिबिर आपण इथं ऑर्गनाईज केलेलं आहे. या शिबिरासाठी खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय भीमराव आंबेडकर साहेब यांनी खूप मदत केलेली आहे. तसेच त्यांचे अगदी विश्वसनीय सहकारी डॉक्टर मंगेश लंबादे, डॉक्टर प्रणव गायकवाड, डॉक्टर श्रीकांत पारदे आणि सर्व डॉक्टर आंबेडकर मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर टीम यांनी खूप चांगली मेहनत घेतलेली आहे आणि या माध्यमातून बाबासाहेबांच्या पावन स्मृतीस या आदरांजली देण्यासाठी संपूर्ण भारतातून भीम अनुयायी इथं उपस्थित आहेत. त्यांची ज्या महापुरुषाने ही डॉक्टर बनण्यासाठी संधी या सर्व डॉक्टरांना दिली. त्यांच्यामुळेच आज सर्व इथं डॉक्टर म्हणून काम करू शकतात. ही बाबासाहेबांनी दिलेली खूप मोठी अनमोल भेट आहे आणि त्या बाबासाहेबांनी दिलेल्या त्या भेटीचा एक फूल नाही फुलाची पाकळी म्हणून ह्या सेवेसाठी हे सर्व डॉक्टर इथं उपस्थित आहेत. ही बाबासाहेबांना आदरांजली असेल आणि त्या महापुरुषाचं उपकार एवढा आहे की कुठल्याही गोष्टी केल्यामुळे सुद्धा त्या महापुरुषाचे उपकार फिटणार नाहीत. एवढा आभाळा एवढं प्रेम आणि उपकार त्या महापुरुषाचे आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जो आपल्या देशातला महामानव आहे, जो अथांग ज्ञानाचा सागर आहे, आज त्याच्या परिनिर्वाण दिनी BMCतर्फे आणि आमच्या BMCतर्फे सगळे डॉक्टर्स जे आपले सगळे जे अनुयायी आहेत त्यांच्या रुग्णसेवेसाठी किंवा त्यांच्या ज्या वैद्यकीय सेवेसाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत आणि हीच सेवा आम्ही पुढेही चालू ठेवू, जेणेकरून खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आमच्यातर्फे विनम्र अभिवादन होईल.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या दादरमध्ये चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी या ठिकाणी केम रुग्णालय, नायर रुग्णालय, सायन रुग्णालय, कुपर रुग्णालय तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व समता सैनिक दल व बौद्ध उपासक आपण पाहू शकता की केम रुग्णालयाचे सर्व डॉक्टरांची टीम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे की दादर चैत्यभूमी या ठिकाणी सेवा करण्याकरिता आज या ठिकाणी संपूर्ण डॉक्टरांची टीम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या अनुयायांची देखभाल करण्याकरिता केम रुग्णालयाचे डॉक्टर व सर्व डॉक्टर, भारतीय बौद्ध महासभा संघटना तसेच मुंबई पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहे.